मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange ंनी MUMBAI च्या दिशेनं कूच केली आहे. काल अंतरवाली सराटीतून MUMBAI च्या दिशेनं जरांगे रवाना झाले. आज जरांगेंच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. काल जरांगेंचा मुक्काम बीडमध्ये होता. आज बीडमधून जरांगे पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी मार्गे मार्गस्थ होणार आहेत. तसंच आज जरांगेंचा मुक्काम हा अहमदनगर जिल्ह्यातील बाराबाभळी इथे असेल अशी माहिती मिळते. रवी मुंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रवी, आता पुढचा प्रवास केव्हा सुरू होणार आहे? आजच्या प्रवासातले कोणकोणते महत्त्वाचे टप्पे असतील?
प्रज्ञा, आज दुसरा दिवस आहे आणि आंदोलकांचा आणि त्यांच्या समर्थकांचा खूप मोठा उत्साह आहे. काल रात्री Manoj Jarange त्यांच्या मातोरी या मूळ गावी दाखल झाले आणि आपण बघत असाल तर या मातोरी गावापासून साधारण 1.5 किलोमीटर अंतरावरती हा तळ पडलेला आहे. मोठ्या संख्येनं आंदोलक हे वेगवेगळ्या वाहनाने जमेल तशा पद्धतीने या ठिकाणी एकत्रित आलेले, अगदी पहाटेपर्यंत लोक या ठिकाणी जमा होत आहेत. आज तासाभरामध्ये Manoj Jarange हे पुढे मार्गस्थ होतील. आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. बाराबाभळी येथे त्यांचा आज मुक्काम राहणार आहे. ठिकठिकाणी Manoj Jarange यांचं मागच्या वेळेसप्रमाणेच स्वागत होत आहे. जवळपास 6 ते 7 टप्पे त्यांनी त्यांच्या आंदोलनाचे केलेले होते आणि त्यानंतर आता थेट चलो MUMBAI चा नारा देत Manoj Jarange हे MUMBAI मध्ये दाखल होणार आहेत आणि त्यासाठीचे आंदोलक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. खरं तर Manoj Jarange यांची भूमिका आणि सरकारच्या भूमिकेमध्ये आता परस्पर वेगवेगळी विधानं येऊ लागलेली आहेत, त्यामुळं पुढे काय होतं, तणावाची परिस्थिती निर्माण होते का अशी चाहूल लागलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.